सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेस आज सकाळी तेलाभिषेकाने सुरुवात. हिरेहब्बू वाडा येथून एकदा भक्तलिंग हरबोला हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय च्या जयघोषात झाले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी नंदी ध्वजाची पूजा करून दर्शन घेतले.
हा शांततेत पार पाडावा. धर्मात कोणतंही राजकारण नसावं आणि राजकारणात कोणताही कधी धर्म नसावा, हे मला असं वाटतं मूळ आपल्याला पाळणं महत्त्वाचं आहे. आज सगळे लोक ह्या यात्रेत गड्ड्यात सामील होतात आणि आज योगायोग असा आहे की आज हुतात्मा दिन पण आहे आणि चार हुतात्मांना आता आम्ही श्रद्धांजली काही थोड्या वेळात वाहणारच आहोत. ते चार हुतात्मांनी कधी जातपात धर्म पाळली नाही, सोलापूरनी या देशाने कधी ते पाळलं नाही आहे. सगळेजण तल्लीन होतात, अक्षता सोहळा असेल, पूजा असेल आणि आज त्याच्यातच आपण एके प्रकारे कुठेतरी मला असं वाटतं देव आपल्याला नेहमी संदेश देत असतो की सगळेजण एक होऊन मला साजरं करा, पण आपणच कुठेतरी विभागणी करत असतो. ह्या गोष्टीची खंत वाटते. पण जणू आज आपण सगळ्यांना मी मनापासून संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण मनातून पण आणि ओठावर पण तेच येणं गरजेचं आहे. सगळ्यांना मनापासून अक्षता सोहळा आणि संक्रांतीच्या मनापासून.
राज्यात खरं वेगवेगळे प्रश्न आहेत, काय मागितलं आज
मी कधी काही मागत नाही. माझ्या मनात नेहमी कृतज्ञतेची भावना असते. सिद्धरामेश्वर आमच्या गावाचा देव आहे, सोलापूर शहराचा देव आहे आणि त्यांनी खूप भरभरून सोलापूरला पाणी द्यावं, सोलापूरचे शेतकरी जे आहेत त्यांना पीक विमा वेळेवर मिळावा, भरभराटीचं आयुष्य सिद्धरामेश्वरा तू आम्हा सगळ्यांना, आमच्या लोकांना दे, अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करते.
कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल राज्यात अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
आहेत, खूप खूप अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलिसांना कुठेतरी पोलिसांवर खूप मोठ्या प्रमाणात दबाव दिसून येतोय. बीडचा विषय असेल, परभणीचा विषय असेल, अगदी आपल्या सोलापुरात परवा जी घटना घडली, ज्या दहशतीत राहत आहेत त्याचा मी निषेध करते आणि कुठेतरी सत्ताधारी यांना कायदा सुव्यवस्थेशी काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि त्याच्यातच ते हपापलेले दिसत आहेत. आज योजना पण ज्या अनाऊन्स केल्या त्या पण आता कुठेतरी बंद होण्याचं एक षडयंत्र आपल्याला सरकारकडून होताना दिसतं.